आज आपण हिरवी मिरचीला बेसन पीठ लावून तळूयात. तर मी अशा चाकूनी कट करून घेतल्यात मध्ये मिरच्या अशा प्रकारे. तर आता आपण याच्यासाठी बेसन पीठ घालून घेऊत. मी एवढं बेसन पीठ घेतलंय. आता आपण त्याच्यात थोडीशी हळद घालूत, थोडंसं मीठ घालूत चवीपुरतं, थोडासा मसाला घालूत. तर आपण हे खलून घेऊत पाणी टाकून घट्ट. तर अशा प्रकारे मी पीठ मळून घेतलंय एवढं घट्ट. तर तेल तापू घातलेलं आहे कढईत, थोडं तेल तापून देऊत आपण. तर आपण हे मिरच्या बेसन पिठात बुडवून घेऊत, सगळीकडून पीठ लावून घेऊत. आणि तेल तापलं का आपण त्यात सोडू. आता एक एक मिरची करू. तर आता आपण ह्या मिरच्या पलटी करून घेऊ. आणि तर वरच्या अंगावरती थोड्याशा तळून देऊ. तर मिरच्या तळलेल्या आहेत, आता आपण तेलातून बाहेर काढून घेऊ. आणि एका ताटात टाकू. तर आता आपण सगळ्या मिरच्या तेलात टाकू तळल्या. आता आपण या मिरच्याची पलटी करून घेऊ. तर मिरच्या तळलेल्या आहेत, आता आपण त्याला तेलातून बाहेर काढू. ताटात ठेवू. तर आपली मिरच्याला पीठ लावून तळून रेसिपी तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.